आपल्या शेतकऱ्यांमध्ये भरपूर पेशंटला बीपी शुगर सारखे आजार आहेत.
बरं, हो.
सत्तर टक्केपेक्षा जास्त पेशंट बीपीच्या गोळ्या खात नाहीत. आमच्याकडे येणार, <clears throat> doctor साहेब दोन सलाईन लावा आज.
हां.
म्हणजे त्या डॉक्टरला वाटणं सलाईनची गरज आहे का नाही हे बाजूला राहिलं, पण त्याला वाटतं की मला दोन सलाईन लावले गेले पाहिजे.
हं. हं.
पण आता नवीन एक जनरेशन, नवीन जनरेशन हे गुगल डॉक्टर झालेत बघा.
हं. बरं, हां.
गुगलवर गोळ्या सर्च करणार, तेलकट कमी खायला पाहिजे, मसाला कमी खायला पाहिजे.
पण लग्नामध्ये सगळं तेलकटच असतंय.
हा, मग त्याच्यामुळे तुम्हाला त्रास झाला ना. बघा आता अं, काय असतं, मलेरिया, डेंग्यू आहे, याच्यामध्ये मृत्यूदर वाढण्याचं कारण काय आहे की तुम्ही जा जितकी जास्त ट्रीटमेंट घ्यायला तुम्ही उशीर करणार तितकं जास्त त्याचं सिरियस होण्याचं प्रमाण वाढतं.
हं. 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 हं.
जेवण वेळेच्या वेळेवर करणे, उपाशी काम न करणे, भरपूर शेतकऱ्यांना उपाशी राहून काम करतात, उन्हात हं, चहा जास्त पितात, अं, पुन्हा <clears throat> काय असतं, अशुद्ध पाणी.
हं, हं. हं. हं, हं. चहा जास्त चहा जास्त घेतात. हं, हं. पुन्हा रात्री जा जागरण करावं लागतं म्हणून कधी-कधी तंबाखू खातात असं.
हो. हो.
हां, हां.
हा.
हॅलो. हां, डॉक्टर साहेबाला लागला ना फोन?
हो.
काय नाही डॉक्टर साहेब, जरा दुखायला लागलंय तर गोळ्या भेटत आहेत का काही? गोळ्या, औषधं?
कोण बोलतंय?
पेशंट.
हा, कुठून?
गावातूनच बोलतोय, पण जरा दुखायला लागलंय. अ, थोडंसं जरा लग्नाला गेलो होतो काल. तर तिथं जरा तिथं जेवलो, पुन्हा संध्याकाळी एक लग्न होतं, ते तिथं बी जेवावं लागलं.
हा हा.
मग जरा थोडंसं ऊन लागलं का काय काही कळाय ना, म्हणजे मोटरसायकलवरच गेलो.
गोळ्या गोळ्या तशा कशा भेटतात, तपासायला यावं लागेल ना.
हां. पण असं तुम्हाला एक अंदाज येईल ना, समजा आता ऊन लागलं समजा, आ, जेवलोय दोन तीन वेळा जास्त, तर मग त्यानं जे काय व्हायला असं याचा एक अंदाज येईल ना तुम्हाला त्या.
हम्म. हो, अंदाज येईल ना मग, त्याच्यासाठी तपासायचं ना आपल्याला. ते अंदाज घेण्यासाठीच नेमकं ऊन लागले का दुसरा काही त्रास आहे.
हा मग हां. अच्छा, म्हणजे प्रत्यक्षच यावं लागेल समजा.
हा, यावं लागेल ना.
पण आता लय ऊन आहे ना, तर त्याच्यामुळे म्हणलं की असंच आपलं फोनवर होत असलं तर काही जर लिहून दिलं समजा तुम्ही तर.
लग्नाला उन्हातच गेले असतील ना?
हा, आता सध्या उन्हाळाच असल्यामुळे उन्हातच जाणं आहे. हो.
हो, लग्नाला उन्हात गेले तसं यायचं दवाखान्यात.
हं, हं, हं. हो, हो, हो.
कुठं होतं लग्न?
लग्न इकडं हो, आमच्या गावाकडेच होतं, पण जरा लांब होतं.
हम्म.
एक पन्नासशे किलोमीटर लांब होतं. आणि जरा दुपारचं होतं.
हम्म.
पुन्हा मग काय झालं, ऊन होतं, पुन्हा ते ल मंडप बी तापलेला होता आणि ते डी जे वाजत होता म्हणून ते लवकर लागलं नाही. साडेबाराचं लग्न ते वाज लागलं जवळपास अडीच तीन वाजता. आणि मग अ, पुन्हा ते मंडप बी तापला. मग असं वाटलं की जरा खालून वरून दोन्ही तापला असन. पाणी बी काही कमी पिण्यात आलं का काय कोणास ठाऊक.
हम्म.
असं का?
हं, हो.
अ, कसं आहे माहिती आहे का, आपल्या ग्रामीण भागामध्ये ना अंगावर काढण्याचा म्हणजे आजार टाळण्याचा खूप मोठा प्रकार आहे लोकांमध्ये.
हं. हं. हं, हं.
लोकांना लक्षणं दिसतात.
हं.
भरपूर पेशंट असे असतात की त्यांना हार्ट अटॅक सारखे लक्षणे येतात, तरी पण काळजी लवकर ते हे करत नाहीत, ट्रीटमेंटसाठी प्रयत्न करत नाहीत.
हं. हं, हं.
कितीतरी पेशंटला अँजिओग्राफी करायची सांगितलेली असते डॉक्टरांनी जालन्याच्या मोठ्या दवाखान्यात, पण ते टाळतात.
हं. हं, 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 हं.
दुसरी गोष्ट काय असतं, ताप, साधी ताप साधी ताप म्हणून म्हणून पेशंट ना दोन चार दिवस घरी टाइमपास करतात.
हं. हं, हं.
नंतर ती डेंग्यूची ताप असल्यावर जास्त त्या पेशंटला त्रास होतो, परत पुढे ऍडमिट करावं लागतं.
हं, हं, हं. हं, हं.
अंगावर आजार काढायला नाही पाहिजेत. आणि दुसरी एक ना आपल्याकडनं <clears throat> मला वाटलं नावाची एक संस्कृती बघा.
हं. हं. हो, हो. हां, हां.
आता पेशंट बघा आमच्याकडे येणार, आमच्याकडे येणार <clears throat> doctor साहेब दोन सलाईन लावा आज.
ती कशी कशी? हां. हां.
म्हणजे त्या डॉक्टरला वाटणं सलाईनची गरज आहे का नाही हे बाजूला राहिलं, पण त्याला वाटतं की मला दोन सलाईन लावले गेले पाहिजे.
हं. हं. बरं, बरं, बरं. ते काय मग मानसिक आहे का?
म्हणजे त्यांचं समाधानासाठी फक्त, हा समाधान फक्त फक्त समाधानासाठी की मी दवाखान्यात गेलो दोन सलाईन लावून आलो.
मा मानसिक आहे का ते? बरं. हां, हां. हं, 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 हं.
किंवा काही पेशंट असे आहेत की त्यांना चांगल्या ट्रीटमेंटची गरज असते, दोन वेळेस येऊन ब्लड चेक करून वगैरे, पण ते ते करत नाहीत.
हं. हं. हं, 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 हं.
ज्या वेळेस गरज असते त्यावेळेस ते करत नाहीत. पण डॉक्टरचं मत काय आहे हे लक्षात घेणं गरजेचं आहे आणि त्यानुसार आपण ट्रीटमेंट दिली पाहिजे.
बरं, बरं. हं. हं, हं. बरं.
हे जुन्या लोकांचं तरी आपण समजून घेऊ शकतो, जुने लोक थोडंसं अडाणीपणामुळं अशिक्षितपणामुळं ठीक आहे, पण आता नवीन एक जनरेशन नवीन जनरेशन हे गुगल डॉक्टर झालेत बघा.
हं. बरं. हां.
गुगलवर गोळ्या सर्च करणार, मेडिकलवरून गोळ्या नेऊन खाणार, मग जास्त झाल्यावर आमच्याकडे येणार.
बरं. हां. अच्छा, बरं. आणि गुगल डॉक्टर हा अधिकृत नसतो का?
नाही, अजिबात नाही.
बरं, बरं. मग मेडिकलवाले अ, कसं काय त्यांना मेडिसिन देतात?
मेडिकलवाले देतात ना मेडिसिन त्यांना मागितल्यावर.
हां. म्हणजे तुमचं प्रिस्क्रि हे नसताना सुद्धा?
नाही, मेडिकल देतात ना,
हं.
इमर्जन्सी कोणी जर मागितलं तर मेडिकलवाले देतात.
हं, हं, हं.
पण आजच्या तरुण पिढीमध्ये तो प्रकार आहे.
हं, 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 हं.
आणि <clears throat> जुन्या लोकांचं कसं असतं, दमा जरी असला त्यांना कधी कधी त्यांना सलाईनला गरज नसती, पण त्यांचं त्याच्याशिवाय समाधान होत नाही.
हं. हं. हं, हं. हं, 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 हं. अ, डॉक्टर, अ, पूर्वी आता समजा अ, म्हणजे माझ्या लहानपणी किंवा आपल्या लहानपणी अ, ज्यावेळेस आम्ही हॉस्पिटलमध्ये यायचो आणि आम्हाला जर ताप आली तर डॉक्टर ताप चेक करायचे आणि डायरेक्ट मेडिसिन वगैरे द्यायचे, हे करायचे.
हम्म हम्म हम्म
पण आत्ता ना हल्ली आम्ही जर का काही जरी गेलो कशाला तर आम्हाला पहिलं ब्लड चेक करायला लावतात.
<clears throat> बरोबर.
म्हणजे तुमची जेवढी फीस होत म्हणजे ग्रामीण भागातल्या भाषेत जर सांगायचं म्हणलं म्हणजे डॉक्टरांची फीस फीसपेक्षा
हम्म हम्म
ते ब्लड चेकचीच फीस कितीतरी जास्त असते. तर ही याची खरंच गरज असते का ब्लड चेक करण्याची?
नाही, निश्चित ते गरजेचंच असतं.
हं.
त्या तुम आता तुम्ही तुम्ही ज्यावेळेस लहान होते तो काळ जुना काळ झाला ना.
हं. हं, हं, हं.
त्या काळामध्ये एवढे आजार नव्हते किंवा त्या अशा प्रकारचे आता हे डेंग्यू मलेरियाचे जे आजार आहेत हे याच्यामध्ये ब्लड चेक करावंच लागतं.
हं. हं. हं, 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 हं.
हं, त्याच्याशिवाय निदान होत नाही ना.
मग पण पूर्वी काय डेंग्यू मलेरिया नव्हती का?
नाही, असायचे डेंग्यू मलेरिया, पण प्रमाण त्याचं कमी होतं.
हां, हां. हं.
हा, प्रमाण इतकं जास्त नव्हतं. आता त्याचं प्रमाण भरपूर वाढलंय आणि आता पहिल्यापेक्षा म्हणजे वेगवेगळे आजार आहेत ना आता.
हं, हं. हं, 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 हं.
आता एखाद्या पेशंटला निमोनिया असेल, त्याचं ब्लड चेक केल्यावर, एक्सरे केल्यावर त्याचं निदान होतं.
हां. हां.
निदान करण्यासाठी ते गरजेचं असतं.
हं, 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 हं.
हं.
बरं, बरोबर आहे. अ, बरं प्रत बरं आपल्याकडे जी अ, समजा अंगावर काढणं, अंगावर काढणं तर याचे अ, याचे जे परिणाम अ, म्हणजे वाढत जातात. एखादं छोटं जर दुखणं असेल समजा, तर ते ते मोठं होतं मोठं होतं आणि त्याचे परिणाम समजा अं, कुटुंबालाच भोगावे लागतात.
हो.
हं.
हो. बघा आता
अ, हं.
बघा आता अ, काय असतं, मलेरिया, डेंग्यू आहे.
हं.
याच्यामध्ये मृत्यूदर वाढण्याचं कारण काय आहे की तुम्ही ज्या जितकी जास्त ट्रीटमेंट घ्यायला तुम्ही उशीर करणार तितकं जास्त त्याचं सिरियस होण्याचं प्रमाण वाढतं.
हं. हं. हं, हं.
थोडं ज्यावेळेस असेल, त्याच्या प्लेटलेट ज्यावेळेस थोड थोड्या कमी झालेल्या असतील त्यावेळेस जर ट्रीटमेंट घेतली तर आपल्या पिंपळगावच्या लेवलला ते नीट होऊ शकतं.
हं. हं, बरोबर. हो.
पण जर ते जास्त त्यानं जर दोन तीन दिवस जर टाइमपास केला असेल, त्याला तिथं जा आयसीयूला वगैरे ऍडमिट करून मग नंतर ट्रीटमेंट घ्यावी लागते.
हं, हं, हं.
हे अंगावर काढण्याचे दुष्परिणाम असतात.
बरं, बरं.
हं.
बरं डॉक्टर, आणखी एक गोष्ट अशी झाली, की आम्हाला ना जर समजा आम्ही आमच्याकडे गाडी असली, तर आम्ही गाडी एखाद्या मेकॅनिककडे घेऊन गेलो, तर आम्हाला त्याच्यावर असं म्हणजे भरोसाच येत नाही, की बाबा हा कुठला पार्ट खराब झाला म्हणून सांगेल आणि कुठलं हे नाही.
बर. हं. हं.
तसंच आता डॉक्टरांचं पण जरा तसंच थोडं झालं, की एखाद्या आता समजा आपण आपल्या ओळखीचे डॉक्टर असतील किंवा फॅमिली म्हणजे आपल्या स्थानिक पातळीवर, तर हा प्रॉब्लेम नाही येत.
हो. हं. हं.
पण आम्ही जर महानगरामध्ये आज समजा तुम्ही आम्हाला एखादीकडं एखाद्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये जायचं सांगितलं आणि आम्ही जर अशा ठिकाणी गेलो, तर ते डॉक्टर लोकं आम्हाला अ, म्हणजे अव्वाच्या सव्वा काही गोष्टी करायला लावतात.
हं. हं.
तर ह्या याचा पण एक जरा भीती मनात बसलेली आहे बऱ्यापैकी लोकांच्या. तर याचं काय ते खरं असेल का का आमच्या मनाची भीती असेल?
अं, अं, नाही नाही, ती चुकीची चुकीची भीती आहे ती.
हं.
त्याचं कारण असं सांगतो की कुठलाच डॉक्टर विनाकारण तुम्हाला खर्चात जास्त पाडत पाडणार नाही आणि चुकीच्या गोष्टी अशा करत नसतात ते लोक.
हं.
पण मुळात काय असतं माहितीये का, <clears throat> आता तुम्ही माझ्याकडे जर आले आणि तुम्हाला साधारण एक हजार रुपये जर लागले तर तुम्हाला माहिती आहे हे आपले फॅमिली डॉक्टर आहेत, इथं मला जास्त पैसे नाही लागले.
हं. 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 हं.
पण दुसऱ्या महानगराच्या ठिकाणी जाताना तिथं आजार थोडा मोठा असतो आणि बघा ना, जातानाच तुमच्या मनात शंका असते की इथं आपल्याला जास्त पैसे लागतील, तर ते एक तुमच्या मानसिकतेचा भाग आहे.
हो. हो. हो, हो, हो.
हं, हं.
असं काही शक्यतो होत नसतं.
हं.
ट्रीटमेंटचे खर्च हा आजारावर, आजार कोणत्या लेवलला आहे त्याच्यावर खर्च कमी जास्त होत असतो.
बरं, बरं, बरं.
शक्यतो मेडिकल फील्डमध्ये तशी फसवणूक करतील असं मला वाटत नाही.
बरं, बरं.
हं.
बरं. अ, शेतकऱ्याची आर्थिक परिस्थिती तुम्हाला माहिती आहे, म्हणजे बऱ्यापैकी तुमचे पेशंट हे शेतकरीच आहेत.
हो. हो.
तर शेतकऱ्यांनी काय काळजी घ्यायला पाहिजे आरोग्याची, की जेणेकरून त्यांना खर्च कमी येईल?
त्याच्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आपला आजार आपल्याला काही जर वाटत असेल तर लवकरात लवकर <clears throat> दवाखान्यात जाऊन, चांगल्या दवाखान्यात जाऊन तपासण्या वगैरे करणे.
हं. हं.
आणि <clears throat> दुसरी गोष्ट म्हणजे की हे अशा <clears throat> बाकीचे काही पथ्य पाळणे की बाबा जेवण वेळेच्या वेळेवर करणे, उपाशी काम न करणे.
हं, हं. हं.
भरपूर शेतकऱ्यांना उपाशी राहून काम करतात.
हं, हं. चहा जास्त चहा जास्त घेतात.
उन्हात हां चहा जास्त पितात.
हं, हं.
पुन्हा <clears throat> काय असतं अशुद्ध पाणी.
पुन्हा रात्री जा जागरण करावं लागतं म्हणून कधी-कधी तंबाखू खातात असं.
हो. हो.
हां, हां.
हां. पांढरे कपडे घालायला पाहिजेत.
पांढरे म्हणजे लीडर लोकांसारखे?
हां, पांढरे कपडे लीडर लोकांनी घालावं असं काही नसतं.
हां.
पांढरे कपडे शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजेत.
बरं. म्हणजे पांढऱ्या कपड्यानं हे होतं समजा ऊन कमी लागेल का?
हं. हां, ऊन कमी ऊन कमी लागतं पांढऱ्या कपड्यांना.
हं, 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 हं.
हं.
आणि अ, जेवणाचं काय करायला पाहिजे?
जेवण जास्त अ, दोन तीन वेळा जेवण करायला पाहिजे.
जास्त करायचं का काय?
ते
दोन तीन काय म्हणजे दोन तीन वेळा का जास्त?
हां, दिवसभरात तीन वेळा जेवण करायला पाहिजे.
हां.
पाणी भरपूर प्यायला पाहिजे.
हां.
तेलकट कमी खायला पाहिजे, मसाला कमी खायला पाहिजे.
पण लग्नामध्ये सगळं तेलकटच असतंय.
हां, मग त्याच्यामुळेच तुम्हाला त्रास झाला ना.
हं, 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 हं.
हं.
पण ते मुद्दाम केलेलं असतं ना आपल्याला खायसाठीच.
हो, पण किती खायचं हे पण ठरवायला पाहिजे ना. केलंय म्हणून किती खायचं असं नसतं ना.
हां, बरोबर आहे. म्हणजे आग्रह करून वाढतेत ना त्याच्यामुळे आणि चव चवदार लागत ना नेहमीपेक्षा ते जरा.
हं? हो.
हं, त्याच्यामुळं ते जरा खाण्यात येतंय जास्त कमी जास्त.
कोणत्या गावातून बोलायले तुम्ही?
अ, साहेब जवळचंच आहे तुमच्या, तुम्ही तुम्हाला पहिल्यांदाच फोन केला असेल म्हणून तुमच्या ते आवाज लक्षात येईना. बरं जाऊ द्या ना, सांगा ना आम्हाला समजा शेतकऱ्यांना आम्ही काय काय काळजी घ्यायला पाहिजे. अ, तुमच्याकडे येताना पेशंट कशी येतात शेतकरी म्हणून आले तर त्याच्याबद्दल बी जर सांगितलं तर.
जास्त
हां. हां.
जास्तीत जास्त या दिवसात ऊन लागलेले पेशंट येतात.
हं.
ते काळजी न घेतल्यामुळं.
हो, हो, हो.
हां. उन्हात कानाला न बांधणे वगैरे त्याच्यामुळं.
हं, हं. हं, हं, हं. आणि बरं तात्पुरत्या गोळ्या मागणारे हे असे पेशंट येतात का तुमच्याकडं?
आता जास्त प्रमाण झाले आता तात्पुरत्या गोळ्या मागणाऱ्या पेशंटचं.
बरं, बरं.
किंवा मेडिकलवरूनच गोळ्या खाणाऱ्याचं प्रमाण खूप जास्त झालंय आता.
म्हणजे कुठ बरं, म्हणजे पोटावर पाय यायचे.
हा, पोटावर पाय पोटावर पाय अं, कमी आणि पेशंटचं स्वतःचं नुकसान जास्त आहे त्याच्यात.
पोटावर पाय ऐकत ना. हां, हां. हां, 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 हां.
काय होतं, मूळ आजार दुसरा असतो आणि मग हे गोळ्या औषध खाल्ल्यामुळं ते तो आजार वाढत जातो आणि मग जास्त झाल्यावर पेशंट येतात.
हां. हं, हं, हं. हं. पण मग मेडिकलवाले हां, हां.
आपल्याकडे तुम्हाला एक माहिती आहे का, आपल्या शेतकऱ्यांमध्ये भरपूर पेशंटला बीपी शुगर सारखे आजार आहेत.
बोला. बरं. हो.
सत्तर टक्केपेक्षा जास्त पेशंट बीपीच्या गोळ्या खात नाहीत.
बरं. हां.
खात नाहीत, मग नंतर हार्ट अटॅकचा धोका येतो, असं होतं.
हं, हं. पण ते बीपी शुगर त्यांना माहीतच नसतंय ना आपल्याला आहे म्हणून.
मग त्याच्यासाठी तपासण्या करायला पाहिजेत ना. वय चाळीस चाळीस वर्ष झालं की एकदा सगळ्या तपासण्या रेग्युलर करायला पाहिजे. त्याला काही जास्त विशेष असं काही खर्च लागत नसतात.
हं, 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 हं.
एकदा ते सगळ्यांनी करायला पाहिजे, करणं गरजेचं असतं.
हं. पण ते खर्च करायला आता म्हणजे काहीच सध्या काही लक्षणच जाणवत नसले समजा तसं म्हणजे अ, वर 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 करणे, तर ते खर्च करायला असं हे होत नाही ना, म्हणजे जरा जड जातं ना थोडंसं शेतकऱ्याला.
हं. हो, पण ज्यांना ज्यांना आम्ही सांगतो, ज्यांना आजार झालाय ते तरी किती खातात रेग्युलर गोळ्या?
हं. हां, हां, हां.
खात नाहीत ना.
म्हणजे ज्यांना तुम्ही लिहून दिल्यात समजा गोळ्या हे ते.
हो, ते पण भरपूर खात नाहीत पेशंट.
बरं.
आपल्याकडनं अंगावर काढणं हा सगळ्यात मोठा प्रकार आहे. कोणतंही दुखणं असलं ना, अंगावर काढणं.
हं.
आणि आता तुम्हीच बघा ना, ऊन लागले, लग्नात गेले उल्हासानं, पण दवाखान्यात यायला उल्हास आहे का?
हं. नाही, नाही, नाही.
अं?
मला वाटलं धकलत-धकलं आता काय समजा आता जा आणि या त्याच्यापेक्षा तुम्ही जर समजा लिहून दिल्या, अ, समजा असं एखादा मेसेज जरी केला गोळ्याचा, तर तेवढीच बचत होती ना उगाच म्हणून म्हणलं.
हो. हम्म.
आणि लय उन्हाचा कंटाळा आला होता आणि जर तब्येत बी अशी म्हणजे उठ उठायला पण उल्हास राहिला नाही म्हणून म्हणलं तुम्हाला.
नाही, तब्येतीच्या बाबतीत तर उल्हास जास्त पाहिजे उलट, आपल्याला काही होऊ नये म्हणून.
हं.
पण आपण नेमकं उलट करतो.
हं. हां, हां.
जिथं नाही जायला पाहिजे तिथं जास्त उल्हास असतो आपल्याला जायला.
हो, हो. म्हणजे जेवढ्या लग्नाला उल्हासाने गेलो तेवढा दवाखान्यात नाही यावं यावं वाटत ना.
हा, नाही आवडत. हम्म.
हं, हं, हं. बरं, म तुमच्याकडे बऱ्यापैकी अ, पेशंट हे अ, शेतकरीच येतात येत असतील बऱ्यापैकी.
हो, जास्तीत जास्त.
हं. अ, तर शेतकऱ्यामध्ये मुख्य अ, म्हणजे काय दुखणे येतं?
शेतकऱ्यामध्ये ना भरपूर शेतकऱ्यांना अं, अशक्तपणा जास्त असतो.
हं. हां.
अशक्तपणाचे आजार असतात
हां.
किंवा पाणी विहिरीचं अशुद्ध पाणी पिल्यामुळं गॅस्ट्रो
हं. हां.
असे आजार होतात.
हां, अशुद्ध पाणी म्हणजे अशुद्ध पाणी म्हणजे विहिरीतून जे ताजं पाणी येतं.
जेवणाच्या आग ताजं पाणी, ते पाणी शुद्ध असतं, पण भरपूर वेळेस ते ज्या ठिकाणी साठवलं गेलेलं आहे ते साठवण्याची जागा, हा, हम्म हम्म त्यामुळं त्यामुळं ते आजार जास्त होतात.
हां. समजा पाईपलाईनमध्ये याच्यामध्ये असं हां. हां, हां, हां. हं, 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 हं.
तर पाणी चांगलं पिणे ही काळजी घ्यायला पाहिजे.
हं. हं, हं, हं. अ, अ, डॉक्टर साहेब,
हम्म.
अ, राजकुमार तांगडे बोलतोय.
अ, <laughs> जांब हो, जांबून बोलतोय.
अरे, जांबून बोलताय का? हां, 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 हां. हो.
<laughs> बरं.
मी आवाज
हां. अ, फक्त अ, ॲग्रोवनच्या पॉडकास्टसाठी हा कॉल रेकॉर्डिंग आहे.
बरं, बरं.
आणि मला आम्हाला जरा शेतकऱ्यांना थोडंसं अ, मार्गदर्शन करा ना आरोग्याच्या संदर्भात.
हो.
हं?
अ, बरं.
हं.